पूर्ण बॉडीचा जर फॅट कमी करायचा असेल तर आम्ही कोणत्या एक्सरसाइज करायच्या ज्याच्याने लवकरात लवकर रिझल्ट भेटेल. डाएट व्यवस्थित घेत आहोत, दिवसभराचं रुटीन छान आहे, रात्रीची झोप पण चांगली आहे, पण एक्सरसाइज ज्या लवकर वेट लॉस करून देतील तर आज आपण त्याच एक्सरसाइज बघणार आहोत. आणि मी पण आज सध्या वेट लॉस जर्नीवरतीच आहे, म्हणजेच माझं पण एक रुटीन चालू आहे. जर तुम्हाला मी दिवसभराच्या रुटीनमध्ये काय काय आता सध्या माझा डाएट चालू आहे तुम्हाला जर हवं असेल, पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला माझ्यासोबत जर वेट लॉस जर्नी स्टार्ट करायची असेल तर मला एक पाच सहा किलो वजन कमी करायचं, जास्त नाही पण करायचं आहे. माझं वेट सिक्स्टी अराउंड असतं, हाईटनुसार परफेक्ट आहे, पण आता सध्या माझं थोडं वेट गेन झालेलं आहे. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं थोडं मेडिकल इश्यू आहे त्याच्यामुळे, म्हणून मला आता वेट लॉस जर्नी वापस स्टार्ट करायची आहे. म्हणजे मी चालू केलं ॲक्च्युली दोन चार दिवसापासून. जर कसं कसं दिवसभराचं माझं रुटीन आहे तुम्हाला हवं असेल तर सांगा. आता आपण फास्ट एक्सरसाइज करायच्या आहेत, म्हणजेच फास्ट म्हणजे कशा पूर्ण बॉडीचा घाम निघेल अशा एक्सरसाइज करू शकता तुम्ही स्लोमध्ये, पण घाम पूर्ण बॉडीचा घाम निघेल आणि उत्साह पण येणार. टीव्ही मध्ये गाणे लावून द्या आणि चालू करा या एक्सरसाइज करायला. एक एक राऊंड स्टार्टिंगला चाळीस चाळीसचा घ्या आणि असे दोन दोन किंवा तीन तीन राऊंड जरी कंप्लीट केले तरीही काही प्रॉब्लेम. दोन तीन दिवस थोडं दोन दोनच राऊंड घ्या, प्लस तुम्ही नंतर याचे व्हेरिएशन वाढवा. आणि ते ह्या एक्सरसाइज कधी करायच्या तर तुम्ही सकाळी खाली पोटाने करा, जेवण झाल्यावरती दोन तासांनी, जेवणाच्या अगोदरती दोन तासांनी, प्लस तुम्ही जेवण झाल्या म्हणजे दिवसातनं दोनदा जरी केला तरी ठीक आहे. सकाळी जास्त टाइम नाही भेटला, पाच दहा मिनिटच केली, पाच मिनिटच केला तर संध्याकाळी अजून दहा मिनिटं करा. असा वेळ काढून तुम्ही दोन टाइम पण करू शकता. आता करायचं काय, जसं थंबनेलवरती बघितलेलं आहे तुम्ही, माझी बहीण आणि माझी वहिनी त्यांची पण वेट लॉस जर्नी चालू आहे माझ्यासोबत, तर मस्त मजेने. तर आता सुरुवात काय करायचं या पोझिशनमध्ये, वन टू, थोडं बॉडीला वॉर्मअप करून घ्यायचं आहे. Two three four five six seven eight nine ten. Anti clockwise घ्यायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. शोल्डरला थोडीशी मुवमेंट करायची आहे सर्कल राऊंडमध्ये, clockwise anti clockwise, circle समोर आणि reverse. One two three four. आता पूर्ण सर्कल घ्यायचं आहे. वन टू. याच्याने काय होतं, आपले शोल्डर ओपन होतात, मजबूत पण होतात, नसा मोकळ्या झाल्यामुळे आपल्याला उत्साह येतो एक्सरसाइज करायला आणि काही इंजरी पण होत नाही, पेन पण नाही होत म्हणजे जास्त त्याच्यासाठी.
Three four five. आता सेम पोझिशन रिव्हर्स राऊंडमध्ये घ्यायचं आहे. One two three four five. आता हलकं हलकं पायाला बाजूला न्यायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. आता त्याच्यानंतर सर्कल मोशनमध्ये पायाला फिरवायचं आहे. One two three four five. Same position घ्यायची आहे रिव्हर्स राऊंडमध्ये. One two three four five and relax. थोडंसं गुडघ्यांना म्हणजे गुडघ्यापासून पायाला आपल्याला सर्कल मोशनमध्ये न्यायचं आहे या पोझिशनला. One two three four five. Same position करायची आहे reverse round. One two three four and five. हाताला या पोझिशनमध्ये न्यायचं शोल्डरच्या लेवलला आणि पूर्ण हाताला सर्कल मोशनमध्ये राऊंड घ्यायचा आहे. One two three four five. Same position हा शोल्डरच्या लेवलला आणि रिव्हर्स राऊंड घ्यायचा आहे. One two three four five. Relax. Body मस्त आपली आता बॉडीला म्हणजेच हीट आपण गरम केलेला आहे. आता याच्यानंतर आपण नेक्स्ट एक वर्कआउटमध्ये करूया, जे म्हणजे या पोझिशनमध्ये एका जागेवरती आपण फास्टमध्ये जॉगिंग करणार आहोत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. संपलेला आहे आता पूर्ण. आता आपण सिंपल सिंपल काही एक्सरसाइज करणार आहोत ज्यांनी आपला चांगला एक्स्ट्रा कॅलरीज बर्न होणार आहेत आणि घाम देखील निघणार आहे. आता हे पूर्ण व्हेरिएशन आपण केलेले आहेत, तर याच्यानंतर दहा मिनटं, पंधरा मिनटं, पाच मिनटं बसायचं नाही, लगेच एक्सरसाइजला सुरुवात करायची. बॉडी हीट झालेली असते, त्याच्यामध्येच आपण हे एक्सरसाइज स्टार्ट करायच्या, म्हणजे आपली एनर्जी वाढत जाते, एनर्जी डाऊन होत नाही. आता सिंपल आहे, या पोझिशनमध्ये हाताला वरती न्यायचं, पायाला मागे न्यायचं. One two three. आता मी एक व्हिडिओ अपलोड केला होता माझ्या बहिणीचा आणि बहिणीचा हसत खेळत त्या अशाच एक्सरसाइज करतात, त्याच तुम्हाला दाखवायचा आज पूर्ण टोटलमध्ये, म्हणजेच प्रॉपर प्रयत्न करते. तो व्हिडिओ थोडा स्किप झाला होता, अर्धाच झाला होता, पण त्यांनी पूर्ण व्हेरिएशन मी त्यांच्याकडनं कसे करून घेते ते दाखवायचा प्रयत्न करते.
Four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. आता सेम पोझिशन करायची, हाताला वरती न्यायचं आणि पायाला उचलायचं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. पायामध्ये हलकंसं अंतर करायचं, या पोझिशनमध्ये यायचं. आता इथे आपल्याला क्रॉस लेग करायचं. पहिले व्हेरिएशन हे असेल, असेच आपल्याला आता इथे दोन व्हेरिएशन करायचे आहेत. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. आता ह्याच पोझिशनमधून आपण एक सेकंड व्हेरिएशन करतोय. या पोझिशनमध्ये जायचं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Same position घ्यायची, opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. And हे व्हेरिएशन आपले कंप्लीट झाले. खूप जणांना वाटतं की अशा एक्सरसाइज किंवा योगा करून वजन कमी नाही होत. जर तुम्ही प्रॉपर करताय, डेली करताय, स्किप करत नाही, प्लस तुम्ही दिवसभराच्या आहारामध्ये काय काय खाता ते तुम्हाला नॉलेज आहे, त्याचं डाएट व्यवस्थित घेताय, तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिझल्ट आहे. मला असे कॉल्स येतात की तुमचे व्हिडिओ बघून आम्ही इतकं इतकं वजन कमी केलंय, तुमचे व्हिडिओ बघून माझा हा प्रॉब्लेम होता तर तो सॉल्व्ह झालेला आहे. खूप छान वाटतं.
कॉलवरून लक्षात आलं, इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय तुम्हाला. जर तुम्हाला ऑनलाईन योगा बॅचेसची आवश्यकता आहे आज, तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता एनी टाईम. आणि हा फक्त लेडीजसाठी नंबर आहे, तर इथे कॉल मेसेज तुम्ही बिंदास करू शकता आणि कॉल रिसीव्हसुद्धा मीच करते, म्हणून काही इश्यू प्रॉब्लेम नाही आहे. आणि हा आवश्यकता असेल तरच कॉल करा, नाहीतर असे पण कॉल येतात की एक्सरसाइज बघत आहोत आपण आणि मग मॅडम असे असे तुमचं हे हे बघून आम्ही हे हे केलं होतं, तर असं असं करू का? त्याच्यासाठी तुम्हाला मी यूट्यूबवरती खूप साऱ्या गोष्टींची नॉलेज देत राहते, तर तुम्ही चॅनल सर्च करून माझं तिथे तुम्ही वेगवेगळे व्हिडिओज बघून ते घेऊ शकता. फक्त इथे योगा बॅचेससाठी जर तुम्हाला आवश्यकता असेल तर कॉल करा. आता इथे नेक्स्ट काय करायचं, हे दोन व्हेरिएशन आपले कंप्लीट झालेले आहेत. आता सिम्पल आहे, जितका पण होईल तितकं वरती क्लॅप करायची आणि पाय उचलायचा. या पोझिशनमध्ये जायचं. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nine twenty. Relax. बघू शकता की एवढ्या एक्सरसाइजनी मला किती धाप येते आणि किती स्ट्रेस आलाय पूर्ण बॉडीवरती, माझ्या एनर्जी लेवल किती हाय झालेली आहे. आता इथे नेक्स्ट काय करायचं, लास्ट एक्सरसाइज आहे, सिम्पल आहे. जर तुम्हाला कमरेत गॅप आहे तर तुम्ही ह्या पोझिशनमध्ये फक्त ब्रीदिंग करायची वरती, या पोझिशनमध्ये ब्रीद आउट, पायाच्या पंजाला उचलायचं, ब्रीदिंग आणि ब्रीद आउट. श्वास भरायचा आहे, श्वास सोडायचा आहे. श्वास भरताना पायाच्या पंजांवरती यायचं, श्वास सोडताना खाली. आणि ज्यांना वाकायला जमतं काय प्रॉब्लेम नाहीये तर ही पोझिशन करायची. One two three four five six, खूप जास्त पोटावरती प्रेशर येतं आपल्या. Seven eight nine and ten. प्रत्येक राऊंड जसं पहिलं सांगितलं तुम्हाला फोर्टी फोर्टीचे दोन दोन राऊंड सुरुवातीला करायचे, तीस तीसचे जरी केले तरी पण बेस्ट आहे.
जर व्हेरिएशन वाढवायचं असेल तर मग नंतर दोन तीन दिवसांनी वाढवा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचं तर आहेच, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. रोजचे नोटिफिकेशन येणार तर तुम्हाला पण वेगवेगळे एक्सरसाइज बघायला भेटणार. याच्यासाठी वेगवेगळ्या करायच्या असतात एक्सरसाइज की आपल्या बॉडीला एका एक्सरसाइजची, एकाच रोज रोजच्या गोष्टीची हॅबिट नको व्हायला. बॉडीला रोज काही ना काही वेगळं द्यायचं असतं, म्हणून आम्ही एक्सरसाइज योगा असे वेगवेगळ्या पद्धतीने घ्यायचा, दाखवायचा प्रयत्न करत असतो, म्हणून तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून तुमच्या बॉडीला एकच एक्सरसाइज नको आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. भेटूया बरं छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.